रामसेवक, कारसेवक, महाराष्ट्र सेवक, नेतृत्व महाराष्ट्राचे, भविष्य भारताचे. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे संत दामाजीच्या नगरीत सहर्ष स्वागत. मंगळवेढा उपसा सिंचन योजना, पंढरपूर एम I D C, Tamdardi बंधारा, कर्जाळा कातरा, हुलजंती, पौट, निंबोनी, नंदेश्वर, गोनेवाडी, लेंडवे चिंचाळे ते एन एच एकशे सहासष्ट पर्यंतचा रस्ता, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कार्याचा कार्यारंभ सोहळा शुभ हस्ते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता. स्थळ आंधळगाव, लक्ष्मी दहिवडी रोड, आंधळगाव, तालुका मंगळवेढा. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अवघे या. निमंत्रक समाधान आवताडे, आमदार, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ.